कोपरगाव, जिल्हा अहमदनगर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचे सध्याचे आमदार आहेत श्री आशुतोष अशोकराव काळे. तर श्री आशुतोष अशोकराव काळे यांचा परिचय आम्ही आपणास सादर करीत आहोत. आशुतोष काळे यांचा जन्म 4 ऑगस्ट 1985ला धुळे येथे झाला. त्यांचं शिक्षण BITमध्ये झालं असून MS IS Boston युनिव्हर्सिटीमध्ये झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती चैताली या असून त्यांना एक मुलगा आहे. त्यांचा व्यवसाय शेती व समाजकार्य असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते आमदार आहेत. 219 कोपरगाव मतदारसंघामधून ते 2000 ऑक्टोबर 2019मध्ये झालेल्या निवडणुकीत निवडून आलेले आहेत. रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेचे ते जनरल बॉडीचे सदस्य असून अहमदनगरच्या महिला व महाविद्यालय राधाबाई काळे महिला महाविद्यालयाचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर गौतमनगरच्या कर्मवीर चेअरमन शंकरराव काळे, कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे ते चेअरमन आहेत. तसंच माहेगाव देशमुखचं श्री अमृतेश्वर महादेव मंदिर संस्था, श्री संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे विश्वस्त असून अध्यक्ष असून श्री हनुमान देवस्थान ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत. श्री देवरामबाबा काळे संस्थांचे अध्यक्ष असून माहेगाव देशमुखच्या, त्यानंतर अध्यक्ष महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन व चॅरिटेबल ट्रस्टचे ते कोपरगाव अध्यक्ष आहेत. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ते विश्वस्त आहेत आणि गौतमनगर तसेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे ते चेअरमनही आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी बुद्रुक, पुणे. त्यानंतर The Distillers Association of Maharashtra राज्य यांचे सदस्य. त्यानंतर गौतम सहकारी बँक गौतमनगरचे उपाध्यक्ष, मुख्य मार्गदर्शक. पद्मभूषण डॉक्टर शरदरावजी पवार साहेब नागरी सहकारी पतसंस्था गौतमनगरचे मुख्य मार्गदर्शक. गोदावरी खोरे केन ट्रान्सपोर्ट कंपनी प्रायव्हेट लिमिटेड गौतमनगरचे मुख्य मार्गदर्शक. कोपरगाव तालुका सहकारी जिनिंग अँड प्रेसिंग संस्थाचे चेअरमन. त्यानंतर कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना पगारदार नोकरांचे सहकारी पतपेढीचे संचालक. त्यानंतर मायगाव देशमुख वीज कार्यकारी सहकारी सोसायटीचे मुख्य मार्गदर्शक. कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतमनगरचे मुख्य मार्गदर्शक आणि जानेवारी 2000पासून साईबाबा संस्थान शिर्डीचे अध्यक्ष. त्यानंतर अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिव, मार्गदर्शक व संघटक. दैनिक लोकमतचे आयकॉन ऑफ अहमदनगरचे ते आयकॉन आहेत. Doctor APJ Abdul Kalam excellence award त्यांना इंटिग्रेशन पीस इन्स्टिट्यूटमध्ये नवी दिल्लीमध्ये मिळालेले आहे. त्यांनी ते सन्मानित केलेलं आहे आणि त्यांची ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. त्यांना वाचन आणि समाजसेवा हा छंद आहे. त्यांनी अमेरिका, इंग्लंड, UK, Singapore इत्यादी देशाचा प्रवास केलेला आहे. अभ्यास दौरे केलेले आहेत विविध देशामध्ये आणि त्यांचं निवासस्थान राधा सदन, मुक्काम पोस्ट मायगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे आहे. तसेच ऑफिस किंवा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, गौतमनगर, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथेही त्यांचं निवास, आपला ऑफिस किंवा कार्यालय आहे. आता 2019च्या निवडणुकीमध्ये 2019 कोपरगाव लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये ते निवडून आलेले आहेत. एकूण वैध मतदान 2,02,540 झालं आणि पैकी श्री आशुतोष अशोकराव काळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यांना 87,566 मतं मिळाली आणि त्यावेळेस श्रीमती स्नेहलता कोल्हे भारतीय जनता पक्षाच्या यांना 86,744 मतं मिळाली.
त्यानंतर श्री राजेश परजणे यांना अपक्ष होते, त्यांना 15,446 मतं मिळाली आणि श्री विजय वहाडणे यांना अपक्ष, त्यांना 4,047 मतं मिळाली आणि श्री अशोक गायकवाड अपक्ष यांना 3,914 मतं मिळाली. लढत अटीतटीची झाली आणि खूपच मतदानाचं अंतर जर पाहिलं तर एक 500-700 मताने ते निवडून आलेले आहेत, फक्त जास्त मतांना नाही आहे. कारण स्नेहलता कोल्हे श्रीमती यांना 86,744 इतकी मतं मिळाली आणि आशुतोष अशोकराव काळे यांना 566, 87,566 एवढी मतं मिळाली. तर एक 700-800 मताच्या निवडणुकीने मताधिक्याने हे आशुतोष अशोकराव काळे हे निवडून आले आहेत. आता याचा बिगुल वाजलेला आहे विधानसभेचा. पक्षात खूप फाटाफूट झालेले आहे. लोकसभेचे जे निकाल लागलेले आहेत ते अतर्क्य आहेत, कारण कोण कुठून निवडून आलं सांगता येत नाही. आता इथं महत्त्वाची गोष्ट की अहमदनगरमधून ज्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून एक उत्तम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार आणि दक्षिण नगर अहमदनगर लोकसभामधून शरद पवार गटाचा उमेदवार हे दोन निवडून आलेले आहेत लोकसभेसाठी. तेव्हा आता येथे कशा पद्धतीची निवडणूक होती आणि कोण निवडून येतं आहे हा एक मोठा महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. पण एक मात्र खरं की येथे प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी अतिशय जोर लावा लागणार आहे आणि अतिशय जास्त चपळाईने प्रचार करून चांगल्या पद्धतीने ते निवडून येऊ शकतात, कारण ही अटीतटीची, खूपच अटीतटीची महाराष्ट्रामध्ये लढत ठरणार आहे. आमचा हा ATM new world channel Maharashtra, Bharat आणि जगात सर्वत्र मराठी लोक बघत असतात, लाखो लोक या चॅनलला सबस्क्राईब करत असतात. तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, हा चॅनल बघून लाईक करा आणि कॉमेंट करा, म्हणजे आम्हालाही समजेल की कोण उमेदवार पुढे आहे निवडणुकीत आणि कोण उमेदवार निवडून येईल हे आम्हाला सांगा. या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही हा प्रश्न एक सांगू शकतो आम्ही की इतक्या कॉमेंटने हे उमेदवार पुढे आहेत. तर या चॅनलला सबस्क्राईब करा.